नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 16 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली 1632 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5439 रुपये, सर्वसाधारण दर 5219 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 2642 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5560 रुपये, सर्वसाधारण दर 5507 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 250 क्विंटल, किमान दर 4750 रुपये, कमाल दर 5250 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे 29 क्विंटल, किमान दर 8950 रुपये, कमाल दर 9005 रुपये, सर्वसाधारण दर 8950 रुपये जाते बोल्ड हरभरा.